ठाणे वाघ इस्टेट येथील शिवसेना शाखा रघुनाथनगर जीवननगर यांच्या वतीने नवरात्रोत्सवानिमित्त आठव्या दिवशी गरबा रसिकांसाठी फॅन्सी ड्रेस स्पर्धेचे आयोजन करण्यात आले होते. शिवसेनेच्या स्थानिक माजी नगरसेविका मिनल संखे यांच्या पुढाकाराने सदर कार्यक्रमाचे नियोजन करण्यात आले होते. रोजच्या धकाधकीच्या जीवनातून थोडा विरंगुळा महिलांना तसेच परिसरातील इतर नागरिकांना मिळावा हेतून ह्या फॅन्सी ड्रेस स्पर्धेचे आयोजन करण्यात आले होते. या फॅन्सी ड्रेस स्पर्धेत परिसरातील महिला मोठ्या संख्येने विविध वेशभूषेत सहभागी झाल्या होत्या. वृद्ध, तरुण, लहान मुले, महिला असे सर्वच या स्पर्धेत सहभागी झाल्याने या फॅन्सी ड्रेस स्पर्धेला एक वेगळे महत्त्व प्राप्त झाले. यावेळी या स्पर्धेत सहभागी झालेल्या स्पर्धकांना विविध पारितोषिके देण्यात आली. यात महिलांमध्ये विजेत्या महिलांपैकी कादंबरी साळवी, रेश्मा रोघे, वनिता निगुडकर, कविता गिरी, दीप्ती सावंत, नूतन साडेकर व अंजली सूर्यवंशी यांना मानाची पैठणी देऊन सन्मानित करण्यात आले. तर स्वप्नील सावंत, संघवी व पामक या सहभागी विजेत्या पुरुष स्पर्धकांना सुद्धा आकर्षक पारितोषिके देण्यात आली. कार्यक्रम यशस्वी करण्यासाठी शिवसेना शाखा रघुनाथनगर जीवननगर सार्वजनिक उत्सव मंडळाचे अध्यक्ष प्रवीश जाधव, कार्याध्यक्ष अभिजित जाधव तसेच इतर सर्व पदाधिकारी, महिला आघाडी, शिवसैनिक व कार्यकर्ते यांचे मोलाचे सहकार्य लाभले. मी जे कार्यक्रम उपक्रम राबवते त्यात माझ्या प्रभागातील शिवसैनिकांचा, महिला आघाडीचा सहभाग मोठ्या प्रमाणावर असतो, त्यामुळे मला हे सगळं करणे शक्य आहे, अशी प्रतिक्रिया प्रसारमाध्यमांना देताना शिवसेनेच्या माजी नगरसेविका मिनल संखे यांनी आपल्या भावना व्यक्त केल्या.
या उत्सवाला सत्तावन्न वर्ष पूर्ण झाले आणि सत्तावन्न वर्ष पूर्ण झाल्यानंतर स्वर्गीय धर्मवीर आनंद दिघे साहेब यांचा एक आदर्श ठेवून खरं तर या देवीची स्थापना मला अकरा वर्ष झाले स्थापन करून. आणि खरं तर महाराष्ट्र राज्याचे उपमुख्यमंत्री एकनाथजी शिंदे साहेब असतील, आमदार रवींद्र माने साहेब असतील आणि आपले ठाणे लोकसभेचे खासदार भरतजी म्हस्के साहेब असेल, यांच्या सहकार्याने ही आज परंपरा सुरू ठेवलेली आहे. खरं तर महिलांना तीनशे पासष्ट दिवस आपल्या घरामध्ये काम असतं, नटायला वेळ मिळत नसतं, पण या नवरात्र नऊ दिवसामध्ये त्यांना वेगवेगळ्या कलरमध्ये नटायला मिळतं. खरं म्हणजे नऊ रंगाचे नऊ कलर असतात आणि नऊ कलरमध्ये महिला चांगल्या सजून येतात, इथे गरबा खेळतात. आणि आज विचार केला की मी एक फॅन्सी ड्रेस ठेवलेला आहे आणि फॅन्सी ड्रेसमध्ये या महिलांना आपण पारितोषिक देणार आहेत. तसेच आमचे पुरुष पदाधिकारी आहेत, म्हणजे आमचे लाडके भाऊ आहेत सगळे, त्यांनाही आपण बक्षीस देणार आहेत. लहान मुलांचे पण आपण फॅन्सी ड्रेस ठेवलेला आहे. लहान मुलंही चांगला आनंद उत्सव साजरा करतायत. पण बळीराजाने मला असं वाटतं की खूप पावसाचा वर्षाव केलाय म्हणून थोड्या अडचणी येतात, पण बळीराजाला न घाबरता महिला आनंद उत्सव साजरा करतात. खरं तर मी महिलांचं आणि लाडक्या भावांचं खूप खूप मनापासून अभिनंदन करेल, आभार मानेल. तसेच हे रघुनाथ नगर, जीवन नगर सगळे मित्रमंडळ आहे, कुठल्याही प्रकारचं राजकारण न करता एकत्र येऊन गणपती उत्सव असू दे किंवा नवरात्र उत्सव असू दे, एकत्र येऊन हा सण साजरा करतात. त्यांचेही सगळे पदाधिकाऱ्यांचे आणि यावर्षी अध्यक्ष प्रवीण जाधव आहेत, त्यांनीही चांगल्या प्रकारे हा उत्सव साजरा करण्याचा प्रयत्न करत आहेत. माजी अध्यक्ष आहेत अभिजित जाधव, तेही चांगल्या प्रकारे आपला हा कार्यक्रम करत आहे. या स्थानिक नागरिक लोकांना कुठेही पास न करता, कुठेही खरेदी न करता स्थानिक रघुनाथ नगर जीवन नगरमध्ये आपला उत्साह साजरा करतात, कारण त्याच्या त्या गोष्टी जास्त आनंद होतो. ही परंपरा नेहमी सगळ्यांनी चालू ठेवलेली आहे. पुन्हा एकदा मी स्वर्गीय धर्मवीर आनंद दिघे साहेबांचे खरंच मनापासून आभार मानेल आणि त्यांना धन्यवाद देईल. खरंच अमर रहे, अमर रहे दिघे साहेब, अमर रहे असे करून आम्हाला या मंडळाला सत्तावन्न वर्ष झाले. दिघे साहेबांचे खरंच मनापासून त्यांना पवित्र स्मृतीस वंदन करून त्यांचे आभार.
महिलांसाठी पैठणीचे पण आहे, दहा पैठणीचे पण काढायचे ठेवलं, बक्षीस ठेवलं.
आपण बरेच असे बक्षिसे ठेवलेले आहेत. पहिला प्राईज, दुसरा प्राईज आणि महिलांना पट पैठणी साड्या आहेत, विविध अजून बक्षिसे पण आहेत, काउन्सिलिंग प्राईज आहेत, असे बरेच आम्ही बक्षिसे ठेवलेले आहेत. नऊ दिवस नऊ बक्षिसे आपण देत आहोत. त्याच्यामध्ये कपल सुद्धा आहेत आपल्याकडे खेळणारे, त्या कपल लोकांना पण आपण बक्षिसे देत आहोत.
आनंद दिघे साहेबांच्या पावन स्पर्शानं ठाणे जिल्ह्यातील प्रथम नवरात्रोत्सव असा मान मिळालेला आमचा हा सार्वजनिक उत्सव मंडळाचा उत्सव हा सत्तावन्न वर्ष पूर्ण करतोय. सत्तावन्न वर्ष पूर्ण करीत असताना केवळ उत्सवच न साजरे करता समाज हिताचे काही कार्यक्रम आम्ही या ठिकाणी प्रतिवर्षी साजरे करत असतो. त्याला आमच्या प्रभागातील नागरिकांचा उत्स्फूर्त प्रतिसाद असतो. त्यामध्ये आमच्या ज्या लाडक्या नगरसेविका आहेत, माजी नगरसेविका मिनल संखे यांचाही अतिशय हिरहिरीनं आणि मोठ्या योगदानातून सहभाग असतो. त्याचाच आज एक आपण पाहतोय की महिलांच्या तीस वर्षाच्या वरील महिलांचा फॅन्सी ड्रेसचं आज आयोजन केलेलं आहे. त्यांनी दहा पैठणी पण या ठिकाणी आपल्याकरता दिलेल्या आहेत. तर अशी अनेक उपक्रम या मंडळाच्या माध्यमातून राबवले जातात. मंडळाचे असंख्य कार्यकर्ते त्याकरता दिवसरात्र झटत असतात. त्या सर्वांचा आभार मानतो आणि संख्य मॅडमचाही आज आभार मानतो.
मला आणि मी तुम्हाला माझी ओळख करून देऊ इच्छिते. माझं नाव रेश्मा हितेंद्र निवतकर आहे आणि मी अखंड ब्रह्मांडांचे मालक, पालक, चालक असे आमचे गुरु आहेत स्वामी समर्थ यांचे देवी स्वरूप आहेत. त्यांचं मी हे अभिनय करण्याचा प्रयत्न केलेला आहे छोटासा.
अ, कसं कसा आनंद वाटतो गरबा खेळताना आणि ह्या पूर्ण अ, स्पर्धेमध्ये सहभागी होताना?
खूप छान वाटतंय. सर्वप्रथम मिनल संखे मॅडम आमचं त्यांचं धन्यवाद, कारण त्यांनी एवढा छान कार्यक्रम हा आयोजित केलेला आहे.
मैं पिस्तालीस साल से खेल रही हूँ, लेकिन मुझे नहीं लगता कि मैं गुजरात से आई हूँ। मैं महाराष्ट्र की बन गई हूँ। मेरा बहू भी महाराष्ट्र में है और खूब खुशी में हम लोग खेलते हैं। पांच लोग, वो जर्मनी है पर जर्मनी में खेल रही, मैं गुजरात में, पर खूब खुश, इतना खुशी है कि ऐसा खुशी हमको मिला नहीं महाराष्ट्र जैसे। गुजरात में है लेकिन हमारे गुजराती में है, पर ये तो महाराष्ट्र।
तो पूरा दुनिया भर में इसका आवाज है महाराष्ट्र का, तो वो महाराष्ट्र का लोग के लिए मैं बहुत गर्व करती हूँ कि ऐसा हमको किधर मिलता नहीं। किधर भी गए पूरी दु- दुनिया में तो बहुत जगह गई हूँ, पर मुझे ऐसा नहीं मिले कि जो मेरे साथ हिल मिल के रह सके। इतना अच्छा खेला है, बहुत बच्चे भी खेलते हैं, खूब मजा करते हैं और खुशी है। जय अम्बे मात की जय।
म्हणते त्यांच्यामुळे हे कार्यक्रममध्ये मी मी तर पहिल्यांदा या कार्यक्रममध्ये असं फॅन्सी ड्रेसमध्ये भाग घेतलाय. आणि त्या गणपती असो किंवा नवरात्र असो, इथे रघुनाथ नगर एरियामध्ये ते खूप छान कार्यक्रम करतात. अगदी सगळ्यांना जवळ महिलांना घेऊन, सगळ्या लहान मोठ्या मुलांना सगळ्यांना घेऊन ते खूप कार्यक्रम छान करतात. त्याच्यामुळे आज हे खूप रघुनाथ नगर एरिया आज जो जो आहे, आज त्या मॅडम खूपच आनंदात ते साजरा करतात. आणि मी तर आज म्हणते, मी संके मॅडमच्यामुळे आज मी या कार्यक्रममध्ये भाग घेतला फॅन्सी ड्रेसमध्ये. मला कधी असं मी हा भाग घेतला नव्हता ह्याच्यामध्ये, पण मी आज त्यांच्यामुळे मी हा भाग घेतला. त्यांनी मला बोलल्या की काही नाही, आज तुम्ही पण भाग घ्या त्याच्यामध्ये, पण मी घेतला भाग. आज त्या खूप सगळ्यांसाठी करतात. असं नाही की कोणासाठी यांच्यासाठी करतात, बाकी कोणासाठी असं नाही, त्या सगळ्यांसाठी करतात आणि खूप धडपड करतात ते. आणि असं की राजकारण असं नाहीये की राजकारण बाजूला असं नाहीये, पण ते सगळ्यांसाठी पण करतात, असं काही नाहीये. पण श्री स्वामी समर्थ, जय अंबे माते की जय.
नऊ दिवस खूप उत्साहाने खेळत असतो आणि आमचे इथे कार्यक्रम पण खूप चांगले चांगले होत असतात. आमचे नगरसेवक वगैरे खूप चांगले चांगले कार्यक्रम राबवत असतात इथे. आणि आम्हाला खूप आनंद होतो आणि नऊ दिवस आम्ही पावसात असतो तरी खेळत असतो.
काय काय सांगाल, कसा आनंद वाटतो?
काय वाटतं?